सिंधुदुर्गात सकाळपासूनच ढगाळ वातावरण पाहायला मिळत होतं. वाढलेल्या उष्म्यानं अंगाची लाही लाही होत होते. मात्र दोडामार्गात अचानक अवकाळी पावसाच्या सरी बरसल्या, त्यामुळे काहीसा थंडावा हवेत पसरला. त्यातच आठवडा बाजारा दिवशी अचानक पाऊस लागल्यानं व्यापाऱ्यांसह साऱ्यांचीच तारांबळ उडाली. काही काळ या अवकाळी पावसानं दोडामार्गला झोडपून काढलं. दोडामार्ग शहरासह केर भागात पावसानं हजेरी लावली. तसेच दोडामार्ग, घोटके, परमे, वायंगणतड या गावात वादळी वाऱ्यासह पाऊस पडून या गावांतील केळी बागायती जमीनदोस्त झाल्यात. यात लाखो रुपयांचं नुकसान झालंय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.